अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं सर्वात आधी नाव सांगा ना.
माझं नाव सोमनाथ पवार, राहायला चिखलोली अंबरनाथ, पवार शिक्षण.
अ, दादा, जो आता एम पीवरनं शेराबाई उतरवला आहे तो तुमच्याच नावाने इकडे मुंबईला पळतो, त्याबद्दल सांगा ना दादा.
हो. अ, शेरा बैल हा मी एम पीवरून आपल्या इकडे मुंबईला पलवण्यासाठी आणलेला आहे आणि त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळालेला आहे.
हां. अ, दादा, आज जी गाडी पळाली अ, मथुर आणि त्याच्यासोबत पळाला शेराबाई आणि अपोजिटला होता आपला उंबरलीचा वजीर, अ, कशी काय गाडी पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी चांगल्या प्रकारे पळाली आणि मथुरचा पेहरा सहजासहजी कोणाला भेटत नाही आहे, पण राहुलदादांनी माझ्यावरती चांगला म्हणजे विश्वास दाखवला.
हं. हं.
एका शब्दात मला बैल दिला त्यांनी, का भाऊ तुझा बैल पाहिजेल मला, भेटेल का?
हां.
तर त्यांनी कधी नाही बोलले नाही, पण बैल आम्हाला लगेच देऊन टाकला.
दादा, राहुल दाबद्दल काय सांगते, कारण की मुंबईमध्ये आता शेराबाई आला आहे, एक गुलाब पडला देखील होता आणि तरी आपल्याला लगेच बैल दिला, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
राहुलदादांचं कौतुक करण्यात म्हणजे करावं तेवढं कमीच आहे, पण माणूस आहे, चांगले आहेत, बोलणं चालत चांगले आहेत.
हं. हां.
आणि बैल मागितला मी मथुर तर मला नाही बोलले नाही.
हां.
मथुर पहिल्यांदा पण माझ्याकडं एक वेळा पळालेला आहे. माझा बैल एक थैमान बैल होता यापूर्वी, त्यावेळेस पण मथुरचा पेहरा होऊन माझ्या बैलात पळालेला आहे.
हं.
आणि आता तर मी राहुलदादाला सांगितलं, मी एम पीवरून बैल आणला आहे, मला पळवायची गाडी, तुमचाच बैल मला गुलाल देऊ शकतो.
हां.
आणि त्यांनी मला तसं करून दिलं.
दादा, एम पीवरनं बैल उतरवला होता, पहिल्याला काही अडचण येत होत्या का?
पैऱ्याला मला अडचणी भरपूर झाल्या. मी मोठ्या बैलांकडे मागणी करत होतो, पण मला बैल भेटत नव्हते. नंतर मग बैलाचा जसा जसा पलन समजत गेला तर मला फोन यायला लागले, पण मी कोणाला असं नाही नाही बोललो.
हां.
बैल हा देणार, पण मला गुलाल नाही तोपर्यंत मी कोणाला अजून काय शब्द देणार.
दादा आता आज
जोपर्यंत मु मुंबईमध्ये जोपर्यंत बैल हाणलाय वरून आणि गुलालच भेटत नाही, आणि बैलाचा नि डावी खांदी पलतो, उजवी खांदी पलतो, हा त्या त्या धन्यांना माहिती आहे, पण मला माहीत नव्हता. त्याच्यामुळं मी बैल टाकलं, पण ते सर्व मी डाव्या खांदीचे बैल टाकले. आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं का आपल्याकडे एकच किंग आहे, जो मुंबई किंग आहे.
हं.
राहुल दादाकडे मी शब्द टाकला. राहुल दादा लगेच एका शब्दात बोलले का तुझ्यासाठी मी बैल देणार, तू बिंदास गाडी जमव किंवा गाडी पकड, गाडी करून दाखवेल आपला बैल.
दादा, जेवढा एवढा मोठा नावाजीला बैल भेटतो आपल्याला तेव्हा आनंद वेगळा असतो, काय सांगाल त्या आनंदाबद्दल?
हां, मथुर भेटणं हा एकदम भाग्यशाली माणसाचं काम आहे आणि आम्हाला तो भाग्य लाभला का मथुर बैल हा आमच्या शेरा बैलात पळायला खांदा लावायला भेटला असता तरी उपकार झाले असते म राहुल दादाचे, पण आम्हाला बैल पळायला भेटला म्हणून आम्हाला अभिमान वाटतो.
हं. अ, दादा, एव एम पीवरनं बैल उतरला निर्णय काय घेतला?
एम पीवरून बैल हा मी पहिल्याच एक महिना पहिलाच उतरण्याचा प्रयत्न करत होतो, पण आमचा योगायोग जुळत नव्हता, अडचणी वाढत होत्या. त्यांच्याकडं ह्या वेळेस गहू कटाई वगैरे असं काहीतरी धान काढायचा कार्यक्रम असतो, पण तरी पण त्यांनी माझ्या शब्दाला मान ठेवला आणि बोलतात सोमनाथ दादा तुमच्यासाठी मी बैल एम पीमध्ये आणतोच, आपल्याला एम पीमध्ये मधून बैल हा मुंबईमध्ये पळवायचा आहे, म्हणून मी शब्द काढला त्यांना, तर त्यांनी मला बैल आणला लगेच.
हं. हां. दादा, आज स्पीड लागला होता ना गाडीला, खूप छान स्पीड लागला होता आणि सगळी पब्लिक बोलत होती की गाडीला स्पीड जबरदस्त लागला. काय सांगाल त्याबद्दल?
स्पीड हा दोन्ही बैलांचा स्पीड आहे. मी पण छोटा छकडेवाला आहे आणि मला त्यातला पण अनुभव आहे का बैल किती पळतो.
हं.
मा मी दोन वेळा याला म एम पीमध्ये पण पळता वेळी बघितलेला आहे आणि मी एक गाडी मारण्यासाठी चाळीसगावला गेलो होतो. ती गाडी इकडनं मी माझा सोन्या घेऊन गेलो आणि तिकडनं एम पीवरनं शेरा बोलवला आणि ती गाडी मी मारली.
हं.
गाडी आमची चांगल्या प्रकारे पळाली आणि आम्ही विजय झालो. मारणी हा बोलणं शब्द हा एकदम रॉंग आहे, पण त्या आम्हाला समजला का आमची गाडी जर माझा बैल एवढा जर साथ देऊन त्या बैलाला पळाला आणि तो बैल माझ्या बैलापेक्षा फास्ट पळतो असं समजल्यावरती मी त्यांना रिक्वेस्ट केली का मुंबईमध्ये आपण बैल नक्कीच पळू, तर पळवायचं नियोजन आम्ही करणार, तुम्ही जेव्हा पण मी शब्द काढणार तेव्हा मला बैल घेऊन या.
हां. हं.
ते आले.
दादा, आपण आपण बघतो मुंबईमध्ये सगळे मैत्रीपूर्ण शर्ती खेळतात, काय सांगाल त्याबद्दल?
मुंबईमध्ये आता क संघटनेचे नियम चांगले आहेत आणि मैत्रीपूर्ण शर्यती होत्यात.
हां.
आता भांडणं वगैरे त्याला काय राहिलेलं नाही, त्याच्यामुळं सामान्य च छकडेवाल्याला पण चांगला म्हणजे आनंद घेता येतो.
अ, दादा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
पंकज ड्रायव्हर होते, चांदपचे पंकज ड्रायव्हर चांगल्या प्रकारे छकडा हाकलतात, चांगले हाकलले त्यांनी गाडी.
हां. हां. दादा, याच्या पुढे आता पुन्हा एकदा मथुर आणि शेराबाई पळताना दिसणार का आपल्याला?
हो नक्कीच,
कारण की प्रेक्षकांनी आज गाडी पळताना बघली ना, सगळे प्रेक्षक अ, खुश झाले आणि जेव्हा ही गाडी सुटली तेव्हा सगळे प्रेक्षक खाली झाले मैदानातून.
मथुरची गाडी बघण्यासाठी सर्वजण आतुर असतात.
हं.
एक शर्यत आपली पडली मथुरची, आम्ही पण नर्वस झालो होतो, पण नंतर मथुर हा कधी पण गुलालातच आहे आणि गुलालातच राहणार.
हं. अ, दादा, ही गाडी कोणाच्या नावाने पळते?
Jayesh enterprises Somnath Pawar, token number एकशे पस्तीस या नावाने गाडी पळते.
हां. दादा, आज शेराबाई जर मुंबईमध्ये राहिला ना तर नक्कीच तुमचं शंभर टक्के नाव अ, मुंबईमध्ये गाजवणार आहात.
त्याबद्दल काय सांगाल?
हां हां आम्ही नियोजन करणार तर त्या पद्धतीने बैल हा कधी पण आमच्या दावणीला येणार आणि कधी पण गाडी पळणार ही.
हां. दादा, आता किती दिवस अ, मुंबईमध्ये बैल राहिला?
आहे बैल आहे जोपर्यंत परमेश्वर साथ देतो, पेरे चांगले भेटले, सीझन आहे तोपर्यंत आम्ही बैल आहे मुंबईमध्ये.
हां. दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही इतक्या वेळ दिल्याबद्दल आणि आई एकवीरा हीच प्रार्थना करतो की तुमचं नाव असंच अ, शेरा वर वरती न्यावं आणि धन्यवाद तुमचं.
धन्यवाद.